जळगाव शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या गणेश कॉलनी परिसरातील प्रोफेसर कॉलनीत सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा भांडाफोड झाला आहे. पुणे येथील सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या तक्रारीवरून स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी शहरातील प्रोफेसर कॉलनीत छापा टाकला. या ठिकाणी एक पंचवीस वर्षीय बांगलादेशी तरुणीला देहविक्री व्यवसायासाठी आणल्याचे आढळून आले. या घराची मालकीण महिलेलाही पोलिसांनी ताब्यात घेतले. तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे येथील फ्रीडम फर्म या संस्थेच्या सदस्यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची भेट घेऊन एका बांगलादेशी महिलेला जळगावात आणून घरात डांबून तिच्याकडून देहविक्री करून घेतल्याची तक्रार केली आहे. त्यावर डॉक्टर रेड्डी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक शरद बागल यांच्या नेतृत्वाखाली महिला कर्मचारी व पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक जिल्हा उद्योग केंद्राच्या मागील प्रोफेसर कॉलनीत छापा टाकण्यासाठी पाठवले. या प्रकरणी जिल्हापेठ पोलिसात दोन्ही महिलांविरुद्ध पिटा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.